मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत जुळेवाडीकरांचा राजा. बाबा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा. नाव काय हो तुमचं?
बबन लक्ष्मण काळे.
कुठलं गाव तुमचं?
जुळवाडी.
जुळेवाडी हे कुठं आली हो जुळेवाडी?
जुळवाडी कृष्णा सहकारी साखर कारखान्या शेजारी.
हा, राजाला कुठून आपण घेतलेला?
राजाला घेतलेलं जोडी घेतली ती एक लाखाच्या पुढं काहीतरी.
हम्म.
तेवढा अंदाजही मला करता येत नाही.
हम्म. म्हणजे आदत मध्ये घेतलेली जोडी का?
आदत मध्ये जोडी जोडी होती.
किती महिन्याचे घेतलेले?
ते माझ्यापाशी आल्यानंतर एक वर्षांनी दात लावला ते.
एक वर्षानं लावला.
हो.
त्यावेळेस पळत होता का घेतला तेव्हा?
इतका पळत नव्हता, कमी होता ह्याच्यापेक्षा.
म्हणजे त्यांनी चालू केलेला.
हो, चालू केलं तर ते ते का त्यासनी पटलं नाही, त्यांनी ऐकलं.
हम्म.
त्यांनी ऐकल्यानंतर आम्ही घेतले त्या जोड. त्याच्या जोडीचा तिथे एक आमचा जोडीदार धनगर आहे, त्याला दिले आणि हे एक ठेवला.
हम्म. होय. बाबा, किती बैल झाले आपल्या दावणीला हो?
ही माझ्या दावण्याला याच्याकडे तिसरा बैल आहे.
तिसरा बैल. पहिले ह्याच्या आधी बैल झालेली ती कोणती होती?
तो पण राजाच होता आणि एक सुंदर होता, बारामती फलटणला दिलेला तिकडे.
हम्म.
आणि त्याच्यावर ह्यो ह्यो तिसरा बैल.
होय. त्या बैलानं फायनल केलेलं का?
त्या दोन्ही बैलांनी फायनल केली.
कोण कोणती केलेली फायनल?
जास्त फायनल राजाने केला.
हा, राजानं.
हो, सुंदरनं आमच्या चौथ्या फायनलला गेला.
राजानं कुठल्या कुठल्या बैलांच्या सोबत त्या काळात घेतलेलं फायनल?
त्या काळात गेलेली बैल आत्ता आपल्याला नावं सकट देण्यात यायची नाही.
हा.
आणि ती बैल आत्ता नाही तीच.
आत्ता सांगा की आत्ताच्या मुलांना बी कळू दे की त्या काळात कुठली टॉपची बैल होती.
ते मी आपण सांगतोयच की मग की बाबा अमक्या तमक्याची बैल होती.
हम्म. कुठली होती आपल्या राजासोबत पळालेली?
अंबरनाथ, मुंबईवाल्याचं होतं अंबरनाथ राजा.
राजा अंबरनाथचा. हम्म.
जी पी पाटलाचा पवया त्यो.
हम्म.
कॅप्टन पावटन गमाळाचा होता.
हम्म.
पुन्हा ते म- मुसलमानाचा हे, राजा.
राजू शेट्टी इनामदारांचा. त्यांचा कोणता?
इंजान.
इंजान.
हो. त्या पहिल्या बरोबर पण आम्ही पळालो त्यावेळेला इतकं आम्हाला बक्षीस पण मिळत नव्हतं.
त्या किती असायचं बक्षीस?
बक्षीस त्या वेळेला पंचवीस तीस रुपये म्हणजे फायनलला.
हा. होय.
आणि एक चांदीची ढाल झाला.
हा.
महागाई नव्हती ना त्या वेळेला.
हा.
त्यावेळेला एवढी बक्षीस कमी, पण त्यावेळेला चुरशीच्या लढता असायच्या.
त्रेस मध्ये लढ लढत असायची.
आत्ता जगत नव्हतं.
नंतर
एक म्हणजे एक गाडी पाहायला लागली.
ही गाडी आज आपण या अड्ड्यावर मारली की ती ही तीच गाडी पुन्हा गटात घेऊन तिथे अड्ड्या मारत होती लोक.
हम्म.
असं खेळणं होतं.
त्यावेळेस सेमी कसं पाडायची ती हो?
सिमी हा आता ही त्यात आणि यात थोडा फरक झालाय.
कसं काय?
आता ही तुम्ही डबल पळीत आहे का नाही, ही डबल त्या काळात पळवत नव्हती आणि पळून देत पण नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचा नंबर होता, नंबरवर गाडी पळवायची, त्याच्यामुळे दुसऱ्यांदा गाडी पळायला येत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
गटापासून सीमेपर्यंत गेली एका अक्षरावर तर तेवढंच.
पण आता काय लोक मला म्हणलेत, पण त्यावेळेस सेमी ज्यावेळेस पाडायची ना, गटाचं कसं असते, ज्या गटाला गाड्या लागल्या ज्या गटानुसार सिरियल प्रमाणे सेमीला पण गाड्या,
सिरियल सिरियल प्रमाणे
हो,
म्हणजे पहिल्या गटात पळालेली गा बसलेली गाडी
पहिल्या गटात पळाली तर तुम्ही पहिल्या गटात सीमेत पळायची.
एक नंबर एक नंबर
एक नंबर चाकुरी,
हो, एक नंबर चाकुरीलाच पळायची.
दुसऱ्या गटात पळालेली दोन नंबर.
दुसरी गाडी पळाली ते दुसऱ्या सीमेची, ती ती दुसऱ्या यालाच पळायची चाकुरीला.
हम्म. हम्म.
सेमी ज्या प्रमाणे पडेल तो त्या प्रमाणात पळायचं.
हो,
गटात ज्या गटात पळू बाबा तीन नंबर गटात पळाल तर तीन नंबर पाट्यात पळायचं पहिल्या सेमी, असं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या वेळेला इतकी शी सीमे नव्हत्या ना.
हा.
पाच सीमे म्हणजे शेवट, पाचवी सीमे शेवट.
त्यावेळेस बाबा गटाला किती गाड्या पळायच्या हो तुमच्या काळात?
त्यावेळेला गाठ गाडी गटाला दोन पळाले की सीमेला तीन पळायची.
होय, म्हणजे त्यावेळेस मला वाटतंय हा
हो, त्यावेळेला जत्रा भरपूर त्या टासून होत,
आणि माय
आत्ताच्या गत बैल नव्हती त्यावेळेस.
त्याच्यामुळे गाड्या वाटलेल्या येत नव्हत्या.
हा
त्यावेळेस बैल होती तर ती सगळी टॉपचीच बैल.
टॉपची बैल.
आता तशी नाहीत बैल.
असे हलकी बैल नसते ना,
आता कोण पण बैल घ्यायला लागले.
हम्म.
तसं आता त्यावेळेस बैल पळत होती कशी, आता नामांकितच बैल होती त्यावेळेस.
हम्म. त्यावेळेस कुठली होती ती नामांकित?
भिंतीचा सोन्या, मावलाबाईचा चॅम्पियन, पालवांचा सुंदर,
हा. हम्म. हम्म.
परत नरसिंहपूरचा धुमाळाचा तो सुंदर, अं, धना तात्याचा राजा, असे ना थोडी थोडीच बैल होती तरी चांगली पळत होती,
हा. हम्म. हम्म.
टाचून बैली होती.
टॉप होती ती.
टॉप होती.
आता त्यांनी सांगितलं राजाला तुम्ही चॉईस केला, काय बघितलं राजा घेताना तुम्ही?
काय त्याचा इधरापणा बघून घेतला.
हा.
आमच्या इथं तालमीला बैल नेत होतो तेव्हा लय जण म्हटले मला कशाला हा बैल घेतला विकून टाक.
हम्म. हम्म.
ठेवला बैल आपल्या त्यांचीच केलं,
हा. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, काय काय लोक काय करतात माहिती आहे का, इद्रा बैल असतात तर घेत नाहीत, नादाला बी लागत नाहीत, आणि तुम्ही इद्रा बैल घेतला.
गेले कडं. हो घेतला म्हणजे ह्यो बैल आणलेला म्हणजे दादा लांडगींना.
हम्म.
केलमंगलोरनं डायरेक्ट बैल आणलेला होता.
हम्म.
तिथं घाटाला दोन वेळा पळवला बैल.
हा.
त्यांना तिथं बैल चालला नाही.
हम्म.
त्यांनी म्हटले न्या जावा तुम्ही मला बैल.
हम्म.
मग तिथं आपण विकत घेतला बैल.
हम्म.
मग विकत घेऊन इथं आपल्या इथं एक महिना दोन महिने फेर वगैरे टाकले.
हम्म.
त्यावेळेस लय क- खस्ता खाल्ली त्या बैलासाठी.
हम्म.
वाटत नव्हतं एवढा पळत बैल.
हम्म.
सगळे नावं ठेवायचे, विकून टाक, कशाला ठेवला बैल.
हा. हम्म.
नशीब आपलं चांगलं, आपण विकला नाही त्यावेळेस. आता आपल्याला हे बैलांना दिवस दाखवला.
हम्म. काय आता तुम्हाला लोक बोललीत की बैल पळत नाही, विकून टाका, नक्की काय कारण काय होतं, काय व्हायचं?
हो. बैल फाटीला थांबत नव्हतं.
हम्म.
बैल फाटीला थांबायचं नाही, लई इद्रपाना करायचा,
हम्म. हम्म.
उड्या घालायचा, दोन्ही पाय उभा राहत होता बैल.
हम्म.
त्यामुळे बैलाला बैल पण विकून दिली नाही, घरची गाडी पळवत होती.
हम्म.
मग तडसरच्या मैदानावर पहिलेच घरची गाडी पळवली, एक नंबर फाटीनं बैल पळला बाहेरनं.
हम्म. हम्म.
चांगल्या चांगल्या गाड्या काढल्या तेव्हा दहा दहा गट पाडलेला, चांगल्या गाड्या काढल्या एक नंबर फाटीनं.
हम्म. हम्म.
तेव्हापासून बैल जरा चर्चे झाला.
आता तुम्ही सांगितलं तुमच्या दावणीला बैल होऊन गेली चांगली टॉपची किंवा नाद जुना आहे.
हो. हो जुना.
आत्ताच्या नादात आणि जुन्या नादात काय फरक जाणवतोय का?
जमीन आसमानाचा.
काय जाणवतंय आता सध्या?
काय आत्ता सगळा पैशावरच खेळ आहे.
हम्म.
त्यावेळेस पैशाला किंमत नव्हती, माणुसकीला किंमत होती.
हम्म. हम्म.
आमची गाडी पळत होती जवळजवळ एक वर्षभर पळत होती गाडी मोठ्या बैलाची.
हम्म. हम्म.
एक वर्षभर एकच गाडी पळत होती.
हम्म.
आज मार खाल्ला तरी उद्या दोन दिवस दोन अड्डे झाले मार खाल्ला तर तिसऱ्या अड्ड्याला फोडायची, चौथ्या अड्ड्याला यायची गाडी.
हम्म.
मोठी गाडी लय पळली भरपूर. हौशा म्हणून एक बैल पळत होता आमच्या चुलत्याचा.
हम्म.
आमचे चुलते एक ड्रायव्हर होते, त्यांचा बैल होता तो, पण पण भरपूर पळाला.
हम्म. हम्म. राजाची चुरशीची आत्ताची कुठली लढत देण्यात आहे तुमच्या डोक्यात, जेणेकरून ती आठवणीत राहायला अशी राहिली?
भरपूर झाले फलटणमध्ये त्या दिवशी सेमीला भरपूर गाड्या चांगल्या म्हणजे होत्या.
हम्म.
तिथं राहिलो, वाटलं नव्हतं तिथं राहील गाड्या, राहिलो घरी.
हम्म. हम्म. त्यावेळेस कोणता पायरा होता?
संभाजीनगरचा होता पिस्तूल.
हम्म. पिस्तूल होतं का?
हो. कोणाच्या ध्यानात पण नव्हता तो बैल त्यावेळेस गाठला आपण तो.
हम्म.
कर्जतमध्ये पळायला बैल बघितलेला होता.
हम्म.
त्यांचा फोन आला होता आपल्याला, असं असं मैदान करूया का?
हा.
करूया म्हटलं.
हम्म.
रात्री आठ साडेआठ वाजता पायरा झाला आमचा.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही आलो.
बैल आता कमी दिवसात चर्चेत आला बैल.
हो, चर्चा झाली.
कुठल्या कुठल्या बैलाच्या आत्ता पळाला तो?
सगळ्या टॉपमध्ये पळूयात.
हम्म.
बकासूर वगैरे सगळ्यांच्या बरोबर पळायला.
हम्म.
पृथ्वीराज दादांच्या करार लागतात त्यांच्या बैलाबरोबर.
हम्म. आता दादांच्या आणि तुमच्या नावावर पळतोय.
हो हो, दोघांच्या नावा बोलतो.
हम्म.
तो माणूस पण देव माणूस आहे, काय विषय नाही त्या माणसाचा.
हम्म.
रॉयल माणूस आहे, काय विषय
काय त्याच गुण काय सांग चला चांगलं बैलाचं?
नाही. गुण काय, तो माझी सहा वर्षाची पोरगी आहे, सहा वर्षाची पोरगी बैल घेऊन जाते.
हा.
मारत नाही बैल, काय नाही, लय शांत बैल.
हम्म. हम्म.
त्याचं गुण ते मैदानात दाखवतो, घरात काय करत नाही बैल, लय शांत.
म्हणजे घरात एकदम शांत.
हो, लय शांत बैल.
हम्म.
कोण म्हणणार नाही पळतोय म्हणून, शेतीचा बैल आहे का म्हणते.
हम्म. हम्म.
मैदानात चाकोरी गेल्यावर करतो बैल काय आहे.
हा, एवढा कसा हो तुम्ही हाता म्हणला? तुम्ही सांगितलं पण पहिल्यांदा की लय इद्रा होता.
लय जरा म्हणजे दोघा तिघांचे डोके पण फुटले त्या बैलाला.
हा.
पाच पाच किलोमीटर पळलीत पोरं बैला मागून.
हम्म.
पोरं सगळे ती बैला मागून पळत होती.
हम्म.
वाटत नव्हतं बैल एवढा हाताखाली.
हम्म. त्याला हाताखाली आणण्यासाठी काय काय कष्ट केले तुम्ही?
हो, लय कष्ट गेले, लय म्हणजे लय कष्ट गेले. पवनी वगैरे टाकली त्याला.
हम्म.
पवनीला तर आत गेला की परत जागेवर पळत जागेवर ह्याच्यापेक्षा गाडीतच जाऊन थांबायचं, आधीमध्ये थांबतच नव्हतं.
हम्म. हम्म.
हॉटेल न्यायला की जिथं झोपला तिथनं निसरला की दोन दोन तीन तीन किलोमीटर बैला मागणं पळत.
होय.
हो, वड बिड सगळं पालथं घातली त्या वड्यात.
होय. आता तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो, माणसात आणि मुख्य प्राण्यात काय फरक काय हो?
बैल पण लय फरक. मग प्राणी जीव लावला की काय त्याला विषयच नाही.
हा.
आता बैल पंधरा दिवस जाऊन येईल नव्हता.
हम्म.
घरातल्यानी पण जीव पाक हे केलता.
हम्म.
बैल ज्यावेळेस इथं आला त्यावेळेस बैल फ्रेश झाला एकदम.
हम्म.
दादांच्या पेक्षा पण भरपूर खायला वगैरे आहे खरं.
हम्म.
जे घरात इकडं घरातल्यांच्या जीव होता ना बैलाला, तो बैलाला जीव लागला जास्त.
हम्म. हम्म.
इथं आल्यावर जो बैल फ्रेश होतो ना तिथे होत नाही तसं.
बैल नसल्यावर काय घरात वातावरण एकदम शांत.
लय शांत शांत म्हणजे गोट्याकडे कोण जातच नाही.
हा.
बारको वासरू एक पळते आता चांगलं, ह्याच्या मागोमाग आहे, ह्याच्यावर पळते वासरू.
हा. हम्म. हम्म.
त्याचं पुन्हा बरोबर बारकाला ठेवले पण पळते आता.
हम्म.
त्याचं तेरा चौदा फायनल आहे.
एखाद्या मुख्य प्राण्याला जीव लावल्यावर ते आपल्यासाठी जीवाचं रान करणार का हो?
शंभर टक्के की आम माझ्यासाठी तर केले त्यानं,
हा.
भरपूर केले त्यानं माझ्यासाठी. आता माझं आयुष्यच बदलून टाकले त्यानं.
हम्म.
मला म्हणत नव्हतं कोण कशाला त्या नादाला लागले, नाद सोडून दे, सगळे म्हणत होते मला.
हम्म. हम्म.
घरातले चुलते वगैरे कशाला तो नाद करतोय परत म्हणतो.
हा.
ते नादात चीज केली त्यानं.
आयुष्य तुमचं बदललं म्हणजे नक्की काय झालं?
काय आता आयुष्याबद्दल म्हणजे बघा की आता कोण आपल्याला ओळखत नव्हतं ह्या क्षेत्रात.
हा. हम्म.
आता जो तो ओळखतोय बैलामुळे.
हम्म. हम्म.
बाजार की आणखी काय पाहिजे, भरपूर केलं बैलांना आपल्यासाठी.
हम्म. हम्म. फायनल किती झाला आतापर्यंत हो त्याचा?
फायनल झाली की तरी चाळीस तीस चाळीस फायनल झाली.
किती दिवसात?
अं, तरी चार पाच महिन्यात, पाच सहा महिन्यात
पाच सहा महिन्यात चाळीस फायनल घेतले.
फायनल झाली. हो, आता सलग पंधरा सोळा फायनल झाली.
सगळ्यात मोठं कुठलं फायनल त्याने घेतलेलं?
फलटणच.
फलटणचं.
हो, तीन नंबर, तीन नंबर झाला दोन लाख रुपये.
किती लाखाचं होतं? दोन लाख रुपये.
हो, तीन नंबर केला.
बैलामुळं काय आपल्या घरच्या परिस्थितीत बदल झाला का हो?
शंभर टक्के भरपूर झाला बदल.
काय काय सुधारणा काय काय झाल्या की आता राजा आपल्या दावणीला नव्हता आणि राजा आला पळायला लागला आणि ह्या सुधारणा झाल्या.
राजा आल्यापासून जवळजवळ चाळीस पन्नास लाख रुपये गुन्हा केले.
हम्म.
जागा घेतली, घर घेतले.
हम्म.
बैल दावणीला आहे तो पात्र आपण बैल आपल्या दावणीतनं विकणार नाही आपण, म्हणून आपल्या दावणीला राहणार.
हम्म. हम्म.
म्हणजे एखादा मुका प्राणी जर अं, आपण जर तयार करायचं म्हणलं किंवा बाबा मुका प्राणी आहे आणि त्याला जीव लावलाय आणि त्याला पळवायचेच, तर तो पळू शकतो.
शंभर टक्के काय विषय नाही.
प्रयत्न केला पाहिजे.
प्रयत्न केला पाहिजे माणसानं, धीर सोडला तर काय उपयोग नाही.
हा. हा.
सहा सात महिने कोण म्हणत नव्हतं मला की आता तुम्हाला सांगितलंच मगाशी कशाला सांभाळाय विकून टाक, तर त्यानं ते चीज करून दाखवलं बाई, इकडं इकलं नाही त्याचं चीज केलं त्यानं माझं.
हा. हम्म. तुम्ही प्रयत्न करत राहिला.
शंभर प्रयत्न भरपूर केला, पोरांनी पण साथ दिली त्यात आपल्याला, पोरं पण भरपूर आपल्या संग होते.
हा. पण आत्ता काय होतंय माहितीये का, आत्ताच्या काळात ज्यावेळेस आपण पहिल्यांदा पडतोय ना, ह्यात पायरा भेटत नाही.
देतच नाही ते सहजासहजी. मा बैल चांगला पळत असला तरी सहजासहजी आता कसं झाले सगळे मोठ्यातले मोठ्यातले खेळायला लागले, गरीबाला कोण विचारणार झाले, गरीब गरीबच राहत गेलाय.
हम्म. हम्म. हम्म.
चांगला पळणार असला तर तुमचा बैल चांगला पळायला लागला तरच तुम्हाला किंमत आहे.
हम्म.
ते पण तुमचा बैल बाबा एक दोन मैदान तुमच्यावर पळतोय तर परत चला दुसरावर पाहिला, असा गरीब गरीबच राहत गेलाय.
हम्म. हम्म.
त्यामुळं गरीबाची बैल वर आलेली नाही, गरीबाची बैल खालीच राहिली.
हम्म. हम्म.
गरीब परत मग लास्टला विकून टाकतोय, चांगले पैसे आले की द्यायचं म्हणतं, काय करायचं
हम्म. हम्म. पर्याय नाही.
पर्याय नाही.
या क्षेत्रात अं, तुम्ही सांगितले की गरीब शेवट विकतोच, पण अं, ह्यो खेळ आता राहिलाय का, गरीबाचा राहिलाय का तरी?
हो. नाही नाही, गरीबाचा खेळच नाही आत्ता तर नाही, पहिला होता, आत्ता ना आत्ता पैशाच खेळायचा, ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं बैल सांभाळ.
हम्म. हम्म. कारण गरीब आत्ताच्या शेतकरी ठिकाणा झालाय.
आता वायलीच घ्यायला लागले ते चाळीस आणि पन्नास हजार शेवट वायली म्हणून झाली.
हम्म.
वासराबर बैल घालायचं म्हटलं की पन्नास हजार रुपये द्या घालतो, तीस हजार रुपये द्या घालतो.
हा.
मी गरीबाकडे पैसे नाहीत ना, चांगला पळत असून सकट त्या पायरीला जाऊ शकत नाही, मोठ्या पायरीला, असा विषय.
हम्म. हम्म. तर दादा तुम्ही एवढा चांगला संदेश सांगितला, राजाची माहिती सांगितली किंवा जुनी तुमची बैल होती त्यांचा काळ सांगितला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.